ए टी फाउंडेशन आणि अडॅप्ट फुटबॉल अकॅडमी तर्फे एएफसी ग्रासरूट दिवस 2024 साजरा. गडहिंग्लज उपविभागातील सुमारे 100 मुलींनी घेतला सहभाग. खेडेगावातील मुलामुलींमध्ये फुटबॉल खेळाविषयी आवड आणि जागरूकता निर्माण करण्यासाठी उपक्रम. आशिया खंडामध्ये एएफसी ग्रासरूट दिवस आणि सप्ताह साजरा करण्यात आला. याचा औचित्य साधून ए टी फाउंडेशन या संस्थेने अडॅप्ट फुटबॉल अकॅडमीच्या सहाय्याने गडहिंग्लज, आजरा आणि भुदरगड या तालुक्यातील धामणे, गडहिंग्लज, झुलपेवाडी, कडाल, आर्दाळ या खेडेगावातील मुलामुलींमध्ये फुटबॉल खेळाविषयी आवड आणि जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध प्रकारचे फुटबॉल संबंधित मनोरंजक खेळ आणि सामूहिक उपक्रम राबवले. ए टी फाउंडेशनच्या संबंधित गावातील लीडर्स यांनी नियोजनपूर्वक हा उपक्रम गावागावांमध्ये राबवला. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मुलामुलींनी या उपक्रमाचा आनंद लुटला. या उपक्रमामध्ये सुमारे 100 मुलामुलींनी सहभाग नोंदवला असून या उपक्रमाचा तपशील अखिल भारतीय फुटबॉल संघटना एआयएफएफ व आशियाई फुटबॉल संघटना एफसी यांना पाठवण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीय फुटबॉल कोच व ए टी फाउंडेशन आणि अडॅप्ट फुटबॉल अकॅडमीच्या संस्थापिका अंजू तुरुंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली लीडर्स अक्षय पावले, हर्षिता चव्हाण, सृष्टी शेळके, श्रावणी पावले, अंजली पुंडपळ, आकांक्षा माळगी, ज्ञानेश्वर मगदूम, सिद्धी भोसले, श्रुती दिवटणकर, सुलक्षणा पावले, वैभवी पाटील, सानिका रेडेकर, सम्राट चव्हाण, शिवतेज पाटील आदींनी यासाठी परिश्रम घेतले. फुटबॉल हा सामूहिकरित्याने खेळला जाणारा खेळ असल्यामुळे तरुण मुलामुलींमध्ये जीवन कौशल्य विकसित करण्यास मदत होते. तसेच समाजातील सर्व मुलामुलींना मानसिक आणि शारीरिक संतुलन बाळगणे हल्लीच्या युगामध्ये अत्यंत महत्त्वाचं झालं आहे, असे अंजू तुरुंबेकर यांनी या निमित्ताने बोलताना सांगितलं. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यामधील गावागावांमध्ये फुटबॉल खेळ रुजवण्यासाठी ए टी फाउंडेशन आणि अडॅप्ट फुटबॉल अकॅडमीद्वारे प्रयत्न करत राहू, अशी त्यांनी ग्वाहीही यावेळी दिली.